नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजले 5:30. आपण करतोय चालू. अजून अजून CNG भरायचं आहे आणि आज बघू लोकल मारून आहे तर आउट स्टेशन पडले तर जाऊ. बघूया आता कसं होतंय. 5:30 वाजलेत, गाडी चालू केली, आता CNG भरायला जातो. मस्तपैकी CNG तर भरला. आता बघू पडते का नाही ट्रिप. आज बहुतेक मुंबईची पडायला पाहिजे. बघू आता काय होतंय. 10 मिनटं झालं नऱ्यातल्या CNG पंपापाशी होतो. एक पुनावळ्याची ट्रिप वाजली आणि ती बी 27 किलोमीटर 300 रुपयांनी एका सेकंदातच उचलली बघ गाड्यांनी. म्हणलं गाडी लईच भुखायलेलं दिसल्यात, आपल्या वाट्याला ट्रिपच येणार नाही. त्याच्यामुळे जातो आता थोडं पलीकडल्या साईडला जाऊन थांबतो. बघू आता काय पडते का नाही. <laughs> तसं म्हणे आज धंदा चांगला असायला पाहिजे असं ना असा अंदाज आली पडली आहे. ए पण रेल्वे स्टेशन 160 रुपये. एक मित्र मला काल म्हणला होता की बुवा कोथरूडमध्ये जाऊन बस पहाटेच उठून तुला पडेल मुंबईची ट्रिप. 9:30 वाजल्या पण काय मुंबईची ट्रिप पडली नाही. आता शेवट लोकलमध्ये केलंय चालू. एक प्रीमियरची ट्रिप उचलली पण उगाच टाइमपास झाला माझा. निदान लोकल मारीत असतो, निदान काहीतरी झालं तरी असतं. एक रिझर्वेशनमध्ये रेंटलची ट्रिप आली 1000 रुपयाची 3 तासाची. पण काय लय हाव हाव केली ना, काहीच भेटत नाही. ह्याचं उत्तम उदाहरण आहे हे. जर लोकलमध्ये करत असतो तर आतापर्यंत 1000 एक रुपये झाला असतं. आता 9:30 वाजता तर रुपया नाही झाला मुंबईची ट्रिपची वाट बघण्याच्या नादात. आता बघू काय होते. आता आलोय पिंपरी चिंचवडला आणि आमची गाडी करतात मुंबईची ट्रिपची वेटिंग. म्हणजे उबर गो बंद करून ठेवलंय, पण मुंबईची ट्रिप काय वाजा नाही आणि मी पण त्यांना जोडीला आलोय. पण आता काय बघू आता वाजते का नाही, काय होते काय. महाबळेश्वरची वाजली होती येता येता, पण म्हणलं नको, सलग 3-4 दिवस सुट्ट्या येतो, लय ट्रॅफिक असेल ना हवेनी, त्याच्यामुळे नाही गेलो. आता बघू मुंबई नशिबात असली तर पडून. तुम्ही सगळ्यात आधी ही रेकॉर्डिंग ऐका.
हॅलो.
हॅलो, हां मॅम, ट्रिप होती तुमची?
नाही, मी कॅन्सल केली आहे साहेब. तुमचा मला नंबर सूट होत नाही म्हणून मी तुमची ट्रिप जी येते ती मी कॅन्सल करते. तुम्ही घेऊ नका.
अच्छा.
हां, तुमचा नंबर मला सुटेबल नाही आहे कारचा, मी नाही घेऊ शकत ती ट्रिप, म्हणून मी कॅन्सल केलेली.
नंबर सुटेबल नाही म्हणजे पुण्याची कार आहे म्हणून का?
नाही नाही, ते मला नंबर जो आहे ना तुमचा गाडीचा, तो मला सुटेबल नाही आहे म्हणून मी कॅन्सल केला आहे. दुसरं काही नाही.
अच्छा.
Thank you.
बर बर, Okay.
Thank you. Thank you, thank you, thank you.
आता याच्यावर काय म्हणणं आहे? ह्याच्यात कोणाची चूक आहे? कस्टमरची चूक आहे का ड्रायव्हरची चूक आहे का गाडीवाल्याची चूक आहे? म्हणजे आता हे कशाचे परिणाम आहेत माहिती आहे का, की उबर कॅन्सलेशन चार्ज कस्टमरला काहीच लावत नाही. 2000च्या ट्रिपला 10 रुपये कॅन्सलेशन चार्ज. भिकाऱ्याला भीक कसा देतो एखादा माणूस, तशी अवस्था झाली ड्रायव्हरची. आता नंबरवरून आणि कशावरून बी कस्टमर जर रिजेक्ट करायला लागले तर काय म्हणायचं ना. आता कस्टमरने ट्रिप कॅन्सल केली की कस्टमरला काहीच प्रॉब्लेम नाही, कस्टमर देव. आणि ड्रायव्हरने ट्रिप कॅन्सल केली की उबर ड्रायव्हरला मेसेज पाठवणार, कॅन्सल करून ट्रिप घेऊन जाऊ नका, नाही तर तुमचा ID block list करण्यात येईल. असे म्हणजे काय बुवा, आता काय म्हणावंच काय.
आता वाजलेत 12. दोन मित्रांना पडल्या मुंबईच्या ट्रिपा. आता बघू आता आम्हाला पडते का नाही, नाहीतर लोकलच करावं लागते असं वाटतंय. तसं म्हणाय 450 रुपये झालेत. मग आता काय लोकल करावं का, लोकलमध्ये पण पाहिजे तसा रेट भेटत नाही. मुंबईला जरा बरं असतं तर मुंबईला आता काय रिझर्वेशन ट्रिपा जर बऱ्या बऱ्या होत्या तर ते तसंच प्रॉब्लेम आहे. आता काय काही ऑप्शन नाही वेट करण्याशिवाय, वेट करत राहणे. दोन मित्रांना पडल्या ट्रिपा, आता आमचा नंबर शेवट. दादांनी आपली जुनी गाडी घेतली आहे सोलापूरला, वाकडवाल्यांनी सोलापूरला विकली, सोलापूरवाल्यांनी ह्यांना विकली 3 लाखाला. दाखवतो गाडी, हे बघा. <laughs> लय दिवसातून बघितली गाड्या. मला वाटलं नव्हतं परत गाडी दिसेन म्हणून, पण एक नंबर गाडी बनवली त्यांनी. आणि हे बघा, हे बघा गाडी. आयला मला वाटलं नव्हतं परत मला चालवाय भेटेल म्हणून, पण सबस्क्रायबर मित्रच आहेत आपले, असे चलता चलता दिसली, त्यांनी बी हात केला, मी बी हात केला, मग भेट झाली. आता चाललो चहा प्यायला. तुम्ही बारीक आवाज ऐका बरं का, ह्याचा इंजिनचा आवाज वेगळाच येतो, त्याच्यामुळे मी गाडी विकली होती. तसं चांगली कंडिशन आहे. मला विकल्यावर पस्तावा झाला की बुवा नव्हती विकायला पाहिजे, पण आता काय करता. ह्या गाडीचा तुम्ही बारीक आवाज ऐका, जरा वेगळाच आवाज येतो. हे बघा. CNG केलं ना की वेगळाच येतो बघा का. पेट्रोलवर आता गाडी आहे, गाडीचा एकदम व्यवस्थित आवाज येणार. CNG बघा बरं का आता. <laughs> हे ह्याच्यामुळं मी गाडी विकली होती, काय प्रॉब्लेम असेल. बऱ्याच दिवसांनी भेटून आयला, खरंच बरं वाटलं गाड्या. मला वाटलं होतं परत नाही भेट व्हायची का, तर एजंटनी सांगितलं होतं मला सोलापूरला गाडी दिली म्हणून. मला वाटलं सोलापूरला दिली म्हणल्यावर मग आता काय खरं नाही, पण <laughs> दिसली बा योगा योगाने. आणि ते पण आपले सबस्क्रायबरच आहेत, ते म्हणले मी सुद्धा तुम्हाला भेटायला येणार होतो. कसं आहे, एजंटनी 3-4 महिने गाडी वापरली, पुण्यातल्या एजंटनी सोलापूरच्या एजंटला गाडी विकली, सोलापूरच्या एजंटनी 3-4 महिने वापरली, आणि आत्ता 7-8 दिवस झालं ही गाडी परत पुण्यालाच विकलेली आहे. म्हणजे हे प्रॉपर सोलापूरचे, तर त्यांना ते आता पुण्यात धंदा करण्यासाठी त्यांनी गाडी घेतली. आणि एजंटकडून गाडी का घेऊ नये याचं उत्तम उदाहरण म्हणजे काय, त्या गाडीचे 1 किलोमीटर बॅक केलेत. मी गाडी 2,10,000 का 11,000 किलोमीटर करून विकली होती. म्हणजे मला बी किलोमीटर बॅक करूनच विकली होती. म्या 1 लाख 1.25 लाख चालवून 2,10,000 11,000 किलोमीटर करून गाडी विकली. आणि आता ह्यांना परत 1,87,000 किलोमीटर केलेली गाडी म्हणजे 20-30 हजार बॅक केले तर. आणि एजंट लोकांना काय वाटत बी नाही, 5-6 वर्ष ते आपलं 6-7 वर्ष गुड जुनी गाडी आहे, आपण किती किलोमीटर बॅक करावा. 3 महिने एजंटनी गाडी वापरली तरी बी 1,87,000 किलोमीटर आहे, म्हणजे किती बॅक करावा. आता त्या गाडीची मी टायमिंग चेन बदलली नव्हती, काय बदलली नव्हती. आणि सगळ्या किलोमीटरवर खेळ असतो की बा तिची किती किलोमीटरला टायमिंग चेन बदलावा, काय करावा, <laughs> काहीच मेळ नव्हता. आणि जी घेणाऱ्या माणसाला असंच वाटतं की आपली जी गाडी मीटरला दाखवते ती ओरिजिनलच तेवढी चाललेली आहे. आणि जर अशी बॅक करून एजंट लोक विकत असतील तर काय गव्हर्नमेंट या गोष्टीवर काहीतरी स्ट्रिक्ट कायदा आणायला पाहिजे की तुम्ही जर गाडीचा मीटर बॅक करताय तर त्याच्यावर काहीतरी गुन्हा आहे वाटतं, पण त्याच्यावर कधी अंमलबजावणी होत नाही. त्याच्यामुळं सर्वसामान्य ड्रायव्हर फसला जातो. गाडीचा ओरिजिनल मीटर कधीच त्याला भेटत नाही एजंटकडून जर गाडी घेतलेली असेल तर. आता योगायोगाने गाडीचा ओरिजिनल मालक मी आहे, डायरेक्ट ड्रायव्हरला भेटलो की बा कसं काय काय चाललंय, ते पण आपले सबस्क्रायबरच होते, काय विषय नव्हता. पण जरा बरं वाटलं बऱ्याच दिवसातून गाडीला बघून. मला तर वाटलं सोलापूरला गाडी विकली आहे म्हणल्यावर परत काय भेट होऊ शकत नाही, पण झाली भेट. चला, बोलता बोलता कशा 1:30 वाजल्या काय समजलं नाही, पण बरं वाटलं मालकांना भेटून बऱ्याच दिवसातून. त्या गाडीसोबत लई आठवणी जोडलेल्या आहेत, त्याच्यामुळे जरा चला गेला तर गेला वेळ, पण बरं वाटलं, आतून सुख भेटलं मला. का तर मला गाडी विकलं लई पस्तावा झाला की नव्हती विकायला पाहिजे, जुनी गाडी घेतली ते आपलं नवीन गाडी घेतली बरोबर आहे, पण कसं आहे कुठंतरी त्या गाडीने लय वर आणलं होतं मला. पण चला ठीक आहे, झालेल्या गोष्टीवर लय विचार नाही करायचा. आता करतो जेवण आणि मग करतो चालू. आज काय लय धंदा होईन असं वाटत नाही. मुंबईची वाट बघता बघता मुंबई नाही भेटली, लोकल बी नाही झाली, पण गाडी भेटली आपली जुनी आठवणीतली, ते बरं झालं. आता करतो जेवण. जेवण केलंय आता, आता केलंय चालू. मला वाटतं उबर गो नाही मारलेलंच सोपं पडन. जर गो सिडानच्या चालू चालूमध्ये समजा प्रीमियर सिडान ट्रिपा मारतो आणि लकीली जर पडलीच मुंबईची ट्रिप तर मुंबईला जाऊन येतो, का तर लोकलला परवडतच नाही इतके कमीमध्ये चालवायला. बघू आता काय, आज तर काय सकाळ धरून 450च झालेत. गाडीचे मालक भेटले त्याच्यामुळे बराच टाइमपास झाला. आणि आमचे 2 गाडी ज्या मुंबईत बी पोहोचले, आम्ही अजून इथंच आहेत, काहीच नाही. त्यांना पडली राईट वेटिंग करत असताना ट्रिप, मला काय पडली नाही, पण चला ठीक आहे, असू द्या. सकाळ धरून वेटिंग करत होतो, वेटिंग करताना कधीच मला ट्रिप पडली नाही, पण आता लोकल मारायला चालू केलं की लगेच कांदिवलीची ट्रिप पडली. पहिलीच प्रीमियमची ट्रिप एंड करत होतो, तेवढ्यात तर पडली कांदिवली. म्हणलं बरं झालं, सोन्याहून पिवळं झालं, नाही तर आजचा दिवस बोगस गेला असता. पण चला जाऊया कस्टमरला पिकअप करायला. वेस्टर्न हायवे आणि त्याच्यावरचा ब्रिज जिथं आपला अर्धा तास कंटिन्यू जायचा तो आता वेळा वाचणार नाही, का तर डायरेक्ट आपल्याला सिग्नल न लागता फ्लायओव्हर सुरू झालाय, तो आजच चालू केलाय वाटतं. बरं वाटलं, नाही तर टेन्शन आलं होतं मला की एक तास दाखवतोय अजून ड्रॉपला, पण जरा बरं आहे.
नाहीतर खाली पूर्णपणे जाम आहे. <laughs> आजच उद्घाटन झालेलं दिसतंय. डायरेक्ट अर्धा तासच कमी झाला भाऊ, बरंच वाटलं एकदम.
म्हणजे सांताक्रूज आलं ना इथे.
नादच नाही करायचं. हो हो हो
तेच विचारलं मी, म्हणजे डायरेक्ट तिकडून इकडे आलं ना.
डायरेक्ट अर्धा तास कमी झाला म्हणून.
ओल्ड सांगवी टू कांदिवली प्रवास एकदम चांगला झाला, सुरक्षित आणि वेळेत पोहोचला.
ओके, धन्यवाद. <laughs> सो आता ड्रॉप झालेला आहे मस्तपैकी आणि एकदम बरं वाटलं आज, का तर ते फ्लायओव्हर चालू झाल्यामुळे लयच ट्रॅफिक लागायचं तिथं, पण आज ट्रॅफिक लागलं तसं, पण मुव्हिंग ट्रॅफिक होतं. आणि खरं गोष्ट सांगायची म्हणजे नवीन गाडी आल्यापासून ट्रॅफिकचं बी काय एवढं वाटत नाही बरं का. का तर जुनी गाडी ज्यावेळेस मी घेऊन यायचो ना त्यावेळेस ट्रॅफिक लागलो ना की त्याचं क्लच आणि गिअर आणि बदलायला लयच म्हणजे जड जायचं. हिचं कसं आहे, क्लच गिअर एकदम स्मूथ आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही हो ट्रॅफिक लागल्यावर. म्हणजे नवी गाडी घेतलं तर हा फायदा होतोय का तर मी याच्या आधी बी म्हणजे बऱ्याच वेळा ट्रॅफिकमध्ये गुंतलोय, पण एवढा ह्या गाडीवर त्रास होत नाही. जुन्या गाडीवर लयच त्रास व्हायचा असं, म्हणजे ट्रॅफिकच्या वेळेस जर आलो ना मी तर माझा बाजी पायाची अशी कळ निघायची म्हणतो की सुचतच नव्हतं मला 10-15 मिनटं काय. पण ह्या वेळेस असं काय वाटत नाही की बुवा इतका मी ट्रॅफिकमधून आलोय आणि मला लगेच जरी रिटर्न ट्रिप पडली तरी बी मला असं काय विशेष वाटणार नाही. म्हणजे नवीन गाडीचा म्हणजे नियमाने ह्या गाडीला पॉवर कमी आहे, पण असं फील होत नाही की बाबा पॉवर कमी आहे. ह्याची म्हणजे कुठं ना कुठं सॅटिस्फॅक्शन भेटते की बाबा आपण बरोबर ठिकाणी पैसे लावलेले आहेत. चला आता मस्तपैकी ड्रॉप झालाय, आता CNG भरतो, लगेच चालू करतो. बरं वाटले आज कस्टमर पण चांगले होते. <laughs> नादखुळा. मस्तपैकी CNG भरलाय आता, आता केलंय चालू, बघू आता कधी पडते. आता वाजले 7 वाजून 10 मिनिटं, आता लवकर पडन ही अपेक्षा करतोय. मग आता कधी पडते काय नशीब काय म्हणते आपलं साथ देते का नाही, पण केलंय चालू, बघू आता केव्हा पडते. आता वाजले 8 आणि मस्तपैकी 2300 रुपयांनी पिंपरी चिंचवडची ट्रिप पडली बुवा. इंटरसिटीच पडली, पण ती 20 कसं काय पडली रिटर्नला काय मला काय कळा नाही, पण पडली बुवा. आता चालू आहे अर्जंटमध्ये पिकअप करायला कस्टमरला, पिकअप करतो आणि मग कंटिन्यू करतो. सलग 3-4 दिवस सुट्ट्या येतं, त्याच्यामुळे इतकं ट्रॅफिक आहे रोडवर की एक्सप्रेस वे पकडायलाच मला जवळजवळ 2-2.5 तास गेले तर, आणि इथून 2.5 तास पुढं दाखवतंय. निघालो होतो त्यावेळेस मला 12:30 वाजता ड्रॉप दाखवत होता आणि आता ड्रॉप दाखवतोय 2 वाजता. घाट खालपासून वरपर्यंत संपूर्ण जाम आहे आणि म्हणजे आज जर मापापेक्षा जास्त ट्रॅफिक आहे. 3 दिवस सुट्ट्या येतं, आता बघू आता काय होतंय. अर्धी टाकी CNG तर इथंच संपलाय माझा, कांदिवलीमधून पनवेलमध्ये यायला. आता बघू आता काय होतंय. आणि तरी बी आता मी जस्ट एक्सप्रेस वे पकडून 2 मिनिटात. आणि काय सांगत होतं, हा 11:30 वाजले तरी पण ट्रॅफिक इतकं आहे की जसं काय ते दुपारचे 12 वाजले तर. हे बघा तुम्ही ट्रॅफिक.
बंद चालेल.
<laughs> म्हणजे ट्रॅफिकला काय, म्हणजे आता काय सांगावं. आत्ता वाजले 11:30 आणि एक्सप्रेसवेला ट्रॅफिक एवढं आहे की जरा मापापेक्षा जास्त ट्रॅफिक आहे. आणि आता काय माहिती, घाटात तर ट्रॅफिक आहे, तर तिथपर्यंत जाऊ तर कमी झालं तर ठीक आहे, पण गाड्यांची फ्रिक्वेन्सी बघता मला काय वाटत नाही कमी होईल म्हणून. चला ठीक आहे, हां, काही झालं तरी आपल्याला पुण्याला तर जायचंच आहे. पण आज जरा मापापेक्षा जास्तच गाड्या आहेत. 3 दिवस सलग सुट्ट्या आल्या की हे सगळे प्रकार आलेच. भावांनो, आता वाजलेत 12 आणि तुम्ही पार्किंग बघू शकताय फूड मॉलची, एक गाडी लावाय सुद्धा जागा नाही. <laughs> ह्याला म्हणतात मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे. मस्तपैकी फूड मॉलला थांबलोय, आता वडापाव खातो, भूक लागली. घाटाचं ट्रॅफिकचं बघू नंतर, आधी वडापाव तर खाऊ दे. मस्तपैकी चहा पित होता, गरम आहे रे. तुम्हाला सुद्धा माझं एक सजेशन राहील की जर तुम्ही पावसाळ्याच्या दिवसात जर रस्त्याने हायवेने <clears throat> travel करणार असाल तर आपल्या वायपरमध्ये पाणी नेहमी फुल ठेवत जा. काय होतं, ट्रकाच्या टायरवरचे जे सिताडे असतात ना ते आपल्या काचावर येऊन बसतात आणि नुसता वायपर फिरून बी जमत नाही, त्याला थोडं थोडं पाणी मारावं लागतं स्प्रेने. जर आपलं पाणी संपलेलं असेल तर काच बी खराब होऊ शकते आणि वायपर बी खराब होऊ शकतो. त्याच्यामुळं थोडं पाणी भरलेलं असलं की ते स्प्रे मारलं की राईट एकदम व्यवस्थित होतं. अनुभवी लोकांना माहीत असेल काय म्हणतोय मी. तुम्हाला खरं धर्म संकट तर माहीतच नाही अजून. हे बघा इकडं, हा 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 हा, कसे लाले लाल दिसतंय. लय हाऊस बाऊला मुंबईला यायची, कशी जिरली आता. आता आयुष्यात भाऊ परत मुंबईला यायचं नाही. हे दिसाय एवढं एवढंसं दिसतंय, पण हे चांगलं 10 किलोमीटरचं ट्रॅफिक असेल, ते बी उभा चढ आहे निसता. आणि रातच्या किती वाजल्यात बघा, 12 वाजून 26 मिनिटं, 12:30. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस मी मुंबईमधून निघालो होतो का त्यावेळेस मला 12:30चा ड्रॉप दाखवत होतं आणि 12:30 वाजता मी अजून लोणावळ्यातच आहे. आता ड्रॉप दाखवतोय 2:30 वाजता. आता वाजलेत रात्रीचे 1 आणि असं भयंकर ट्रॅफिक आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवेला. 3-4 दिवस सुट्ट्या येतात, त्याच्यामुळं नादच नाही करायचा लोकांना, सगळ्यांना संगच गाव आठवलंय. पण आता कसं आहे की आता खोपोलीच्या तिकडून एक जुन्या हायवेने रोड जातो बरं का, पण मला फूड मॉलला थांबायचं होतं, त्याच्यामुळे मी नवीन हायवेनेच गाडी टाकली. पण आता काय ठीक आहे, चला असू द्या, मुव्हिंग ट्रॅफिक आहे. आणि विषय म्हणजे 3 सिलेंडर इंजिन, बऱ्याच गाड्यांचा विषय हा येतो की दादांनो चढाला 3 सिलेंडर इंजिनचा परफॉर्मन्स कसा आहे. तर आता हो का मुंबई पुणे एक्सप्रेसवेला माझी गाडी आहे, विदाऊट ॲक्सिलेटर माझी गाडी पुढे जाती. हे बघा, बिना ॲक्सिलेटरची जाती. आता तुम्हाला समजायचं नाही, पण ॲक्सिलेटर दिलेलं नाही मी. 3 पॅसेंजर आहेत गाडीत, म्हणजे ड्रायव्हर आणि 2 पॅसेंजर.
असं असेल तर काय प्रॉब्लेम आहे ना? हा 100% जर फुल कॅपॅसिटीत जर गाडी भरलेली असेल तर 100% फरक जाणवतो. विदाऊट ॲक्सिलेटरची गाडी उचलत नाही. आणि आत्ता असा उभा चढ पण नाही बरं का. <clears throat> पण बऱ्याच लोकांचा हा प्रश्न आहे की बाबा नवीन गाडीमध्ये काय फरक आहे, 3 सिलेंडर इंजिन आहे, तर एवढा असा मोठा फरक जाणवत नाही. आणि ह्या गाडीला एक चढाला चढण्यासाठी एक ॲडव्हान्टेज दिलेलं आहे. जर आपली गाडी हुकून चुकून बंद पडली चढाला तर काय होतं, ही गाडी मागं जात नाही, 2 सेकंद जागेवर स्टॉप होते, ब्रेक धरते, मागं जात नाही. आणि हा बसवाल्याने जरा पलीकडे घेतला असतं तर बरं झालं असतं, पण आता ते उभी घेणार नाही, ते उभी लय हुशार आहे. जे लोक नवीन गाडी घेण्याचा विचार करतायत त्यांनी माझ्या चेहऱ्याकडे बघा मित्रांनो. पहाटे 4 वाजता उठलेलो मी आणि आता वाजले तर रात्रीची 1. झोप माझ्या जवळजवळपर्यंत नाही, म्हणजे डोळ्यावर दाबू नको रे. हा काय दोन्ही गाड्यांच्या मधोमध मी माझी गाडी. <clears throat> आणि विषय काय आहे, तेवढं कष्ट करायची ताकद लागते ड्रायव्हरची. नाही तर बरेच लोक मला विचारतात, दादा आम्हाला बी गाडी घ्यायची आणि किती कष्ट करावं लागत आहे. तर तुम्ही हिशोब लावा मी किती तास जागा आहे. आणि हा 3 वाजता मला ड्रॉप दाखवतंय, 9 वाजता माझी ट्रिप चालू झालेली. मग बघा हिशोब लावा तुम्ही. आणि असं म्हणू शकत नाही आता मला झोप येते, मग आता थोड्या वेळ झोपतो मी 15-20 मिनटं, असं म्हणून जमत नाही. एकदा तुम्ही आउटर स्टेशनची ट्रिप घेतली की तिकडलाच लावू नये. <clears throat> मी एवढं रिस्क घेत नाही बरं का, का तर मी मला अगोदरच अंदाज येऊ आलेला असतो की मला झोप येऊ शकते का नाही येऊ शकत. पण बरेच लोक काय करतात, दबावापोटी झोपेत गाडी चालवतात. तर ह्या गोष्टीला मी अजिबात प्रमोट करीत नाही. झोप आली तर 100% तुम्ही कस्टमरला सांगून तोंडावर पाणी वगैरे मारू शकताय, किंवा मी मित्रांना फोन लावतो, फोनवर बोलवतो. पण बहुतेक गड्यांना काय होतं, रात्रीचं जेवण केलं की तोंडावर एसीची हवा येते आणि झोप लागते. म्हणजे येथून मागच्या माझ्या अनुभवावर सांगतो, का तर मी जर नाकाला येऊस तर जेवलो ना तर मला हमखास झोप लागते, म्हणजे लागते. त्याच्यामुळे मी आता फुडमॉलला जरा जेवण केलं, आता टाइमपास करायसाठी तुमच्याशी बोलतोय. आणि इतकं ट्रॅफिक आहे म्हणल्या झोप तर येणारच नाही. आणि जे अनुभवी लोक आहेत ना त्यांना मला विचारायचं आहे की तुम्ही घाटामध्ये चढताना गाडी पेट्रोलवर ठेवतात का CNGवर ठेवतात बरं? आता मी तर नेहमी CNGवर चढत असतो, मला कधी काय प्रॉब्लेम वाटला नाही. पण बरेच लोकांचं म्हणणं असतं की बाबा पेट्रोलवर चढलं पाहिजे, काय म्हणणं आहे? मग आजपर्यंत गाडी माझी कधी कुथली नाही की बाबा आता हे 3 सिलेंडर गाडी आहे <coughs> आणि फुल CNGवर चालू आहे गाडी, CNGला प्रॉब्लेम नाही आतापर्यंत. आणि 100% हे सगळा घाट CNGवरतीच क्रॉस करते, तर काय प्रॉब्लेम होऊ शकतो का CNGवर सगळा घाट क्रॉस करायला? मी जुन्या गाडीचं नेहमी CNGवरच क्रॉस करायचो बरं का घाट अख्खा, फुल ट्रॅफिक असलं तरी, किती बी ट्रॅफिक असू द्या. पण बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की बाबा पेट्रोलवर गाडी करत जा, तर काय केलं पाहिजे तुम्ही एकदा कमेंट करून सांगा.
हां.
प्रवास चांगला झाला, गाडी चांगली चालवली, काही त्रास झाला नाही, व्यवस्थित वेळेवर आणला मला.
ओके. धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.
चला.
शेवटी आता वाजले 2 वाजून 55 मिनटं. आपला पुण्यामध्ये ड्रॉप झालेला आहे. आज झालेत आपले आपलं 4854 रुपये आणि ह्या ट्रिपचे आपल्याला भेटले 2238 रुपये. पण लय वेळ गेला. मला वाटतं किती वाजता ही ट्रिप 6 तास 37 मिनटं गेली. हवाच टाईट झाली. पण ठीक आहे, चला असू द्या. 6 तास 37 मिनटं म्हणजे कशाला म्हणतात. डायरेक्ट तरी दोन काड्या CNG आहे शिल्लक. जनरली एवढा CNG जात नाही. रात्रीची ट्रिपला एवढा वेळ लागत नाही, पण आज जरा मापापेक्षा जास्त ट्रॅफिक होतं. 3-4 दिवस सलग सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळं मुंबई पुणे हायवे पूर्ण जाम होता आणि मुंबईमधूनच मला एक्सप्रेस वे पकडायला जवळजवळ 2.5-2.5 तास लागले. म्हणजे भरपूर. पण ह्या गाडीचं वैशिष्ट्य आहे राव, ह्या गाडीत ताठत नाही. म्हणजे आता सुद्धा मला जर लगेच मुंबईची ट्रिप पडली तर मी जाऊ शकतोय. पण बघू आता काय होतंय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.